मयूर साहित्य गौरव या युट्यूब चॅनल मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे आपण पाहताय महाभारतावर बोलू काही भाग सहावा सहाव्या भागामध्ये आपण राजा शंतनु राजा शंतनू आणि गंगा देवगी गंगा यांची भेट कशी होते त्यांचा विवाह कसा होतो हे आपल्याला समजून घ्यायचे पण हे पाहण्याच्या बदल आपल्याला लक्षात घ्यावं लागेल की राजा शंतनू आणि देव नदी असणारी पवित्र पावन गंगा माता त्याच्यामध्ये स्नान केल्यानंतर आपले सर्व पापे नाहीशी होतात अशी आपली संध्या आहे मृत्यू लोकावर स्वर्ग लोकावर पृथ्वी लोकावर जन्म शंतनु, का घेतला आणि शंतनू राजा शांतनू यांच्या सोबतच त्यांचा विवाह का झाला यासाठी एक शाप कारणे होत असतो तो शाप समजून गरजेचं आहे तो शाप कुणाचा आहे तर ब्रह्मदेवाची मुलगी असणारी ब्रह्मदेवाची असणारी सुकन्या असणारी देव नदी गंगा तिला स्वतःच्या वडिलांनी गेलेला तो शाप आहे तो समजून घेऊ आपण राजा सत्कर्मी सज्ज स्वर्ग नेव इंद्र देव कृषी संगे दिव्य की।, की एक सत्कर्मी सजेन राजा आपल्या सद्गुणामुळे आपल्या चांगल्या वागण्यामुळे स्वर्ग लोक प्राप्त करतो स्वर्ग लोकामध्ये सर्व देवतांसोबत तो राहत असतो महावीस नावाचा राजा एक दिवस इंद्र इंद्रासह सर्व देव आणि ऋषीगण हे सगळे मिळून ब्रह्म लोकामध्ये ब्रह्म देवाच्या दरबारामध्ये जातो देव इंद्र आणि ऋषीगणांच्या सोबत सुद्धा ब्रह्मलोक ब्रह्मदेवाच्या दरबारामध्ये उपस्थित होतो उपस्थित झाल्यानंतर त्या दरबारामध्ये प्रजापिता ब्रह्मदेव विराजमान झालेले आहेत त्यांची सुंदर अशी सुकन्या सुपुत्री देवनाची गंगा ही सुद्धा स्थित आहे बसलेली आहे आणि महावीश यांचा प्रवेश दरबारात झाला गंगा आणि महावीर यांनी दोघांनी एकमेकाकडे पाहिलं आणि पाहिल्यानंतर दोघंही एकमेकाकडे आकर्षित झाले देव नदी पुण्यगंगा गंगा देव नदी पुण्यगंगा ब्रुलक्षणा दोघांनी एकमेकांकडे पाहिले दोघ एकमेकांकडे आकर्षित झाले तर मोहित झाले आणि ते आजूबाजूच सगळं विसरले देहभात विसरून एकमेकांकडे बघायला जाते आणि ही परिस्थिती निर्माण झाल्यावर एक नगर एक ब्रह्म देव शाप जन्म शांतनु गंगा शांतनु म्हणजे महावीर राजाकडे बघत आहे आणि हे बघत असताना अचानक हवा आली हवा जोरात आल्यानंतर ती गंगा ब्रह्मपुत्री सुकन्या सुंदर सुंदर शरीर असणारी गंगा पदर ढळला पदर खाली पडला खाली पडल्यानंतर लोकाची मर्यादा होती इंद्रदेवाच्या देवाच्या देव लोकाची मर्यादा होती पण या मर्यादेचा भंग महावीर राजाने केला महावीर राजा खाली नजर करण्याच्या ऐवजी तो एकटक गंगेकडे बघत राहिला अशाही अवस्थेमध्ये त्याला पाहिलं आणि गंगा सुद्धा त्याच्याकडे बघत राहिली याचा ब्रह्मदेवाला ब्रह्मदेव क्रोधित झाले आणि ब्रह्मदेवानं आपल्या स्वतःच्या मुलीला गंगेला पुण्य उपकर्मा इंद्रदेव सोबत स्वर्ग लोकांमध्ये राहत होता अशा महावीर राजाला दर्शन दिला आणि सांगितलं की तलावर पृथ्वी लोकांमध्ये भू तुमच्या दोघांनाही जन्म घ्यावा लागेल

राजे होते त्यासोबत ते फार दिसायला सुंदर होते मग असा शंतनु एक दिवस गंगा काठावर गंगेच्या काठावर आपल्या सगळ्या सैन्याला सोबत घेऊन शिकार करण्यासाठी राजा शंतनु गंगा काठावर गेला गंगा काठावर काय म्हटलं ते आपल्याला बस बन गंगा दिवर्ग कन्या राजा प्रेमा साठी शांतन

हस्तिनापूरचा महाराज हस्तिनापूर नरेश राजा शंत आहे मी गंगा काठावर शिकार करण्याच्या हेतून आलो परंतु रूपाची शिकार झालो आहे आणि अशी माझी इच्छा आहे की आपली प्रेम भावना व्यक्त करण्याचा राजा शांतनुनं गंगेकडे प्रयत्न केला गंगेनं थांबवलं आणि गंगेनं सांगितलं की आपण आणि हे का असं म्हटल्यावर प्रत्येक प्रश्नाचं उत्तर किंवा प्रत्येक चर्चेला एक विशिष्ट काळ असतो तर सांगितल्यानंतर गंगा त्या ठिकाणी झाली अदृश्य झाली आणि श्री अंशाची राजा शंतनु आणि गंगा दोघांचा वाढ दिली आहे पाहिलं तर गंगेला शाप जो पहिला मूळ जन्म आहे आपण ब्रह्मपुत्री आहोत देवनदी गंगा होती याची जाणीव होती पण वडिलांच्या शापाच्या प्रभावानं मृत्यू लोकावर जन्म घ्यावा लागणार आहे हेही माहिती होत आणि दुसऱ्या दिवशी खूप वाट बघितल्यानंतर खूप प्रतीक्षा केल्या पुन्हा एकदा राजा आणि गंगा शंकर आहे राजा आहे आणि मग या दुसऱ्या भेटीमध्ये मात्र शंतनु आपल्या मनातली प्रेम भावना व्यक्त करतात आपला जो प्रणय विचार आहे तो प्रणय विचार अं देवी गंगा आणि हा प्रेम भाव केल्यानंतर गंगा सांगते की मी तुमची महाराणी माझ्या तयार आहे मी तुमच्याशी विवाह करायला मला एक वचन तुम्ही दिलं तर मी तुमच्या सोबत विवाह करेन आणि प्रेमामध्ये भारलेला किंवा प्रेमामध्ये दुप्ध असलेला राजा शंतोनु हा विचार आढळतो आणि आपण कोणतं वचन वचन किती महत्वाचं असतं वचन या स्वचार ही त्या मोगा परिणाम सोच समज करती जीवन ती हर काम याचा विचार न करता प्रेमामध्ये सगळी शब्द आणि योगा म्हणजे सगळ्या शब्दांची सगळ्या वचनांची आवश्यकता नाही मला फक्त एक वचन द्या तुम्ही कोणतीही कृती केली कोणतीही गोष्ट केली तुम्ही झेडणार नाही मला विचारणार तू असं का वागते अशी कृती का करू देस आणि ज्यावेळी तुम्ही मला असा प्रश्न विचाराल किंवा माझ्याकडून कारण जर घेण्याचा प्रयत्न कराल त्या दिवशी मी तुम्हाला कायम की सोडून जाईल करो कृत्य पूर्ण तुम्ही नाही विचारा वेगान कृत्य पूर्ण ते नाही विचारा वेगान प्रश्न काही वंशाचे प्रसन्नला राजा देवनदी गंगेनं सांगितलंय की महाराज शांतनू मी तुमच्या सोबत लग्न करेन कोणत्याही व्यक्तीबद्दल तो टोकायचं नाही कोणत्या नाही प्रश्न विचारायचे नाही आणि वचन राजाला दुःख झाले नाही राजाला वाईट वाटत महाराजानं राजा शंतरून विचार केला नाही तर देवनदी गंगेच्या प्रेमात असणाऱ्या राजा वचन वचनतीला दिलं आणि गंगा विवाहासाठी दया नदी दोघही आनंदित झाले त्यांचा आनंदाने विवाह झाला विवाह झाल्यानंतर उत्साहात समारंभ पूर्व हस्तिनापूर नगरामध्ये हस्तिनापूर राज्यामध्ये देवनदी गंगा पुत्री गंगा यांचं स्वागत झालं स्वागत झालं आणि यांच्या वैवाहिक सांसारिक जीवनाला राजा शंतनू आणि देवनदी गंगा यांचा विवाह झाल्यानंतर त्यांच्या सांसारिक जीवनाला सुरुवात झाली त्याच्या त्या पुढे काय घडणार आहे या आपण पुढच्या भागात आहोत खूप खूप धन्यवाद आपल्या सर्वांचे आभार आणि महाभारतावर बोलू काही या सगळ्यासाठी आपण भरभरून प्रतिसाद आहे याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा धन्यवाद